Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम करत आहात, लाईक करत आहात, शेअर करत आहात, परत कमेंट येत आहे. पुन्हा मी एकदा सांगतो, आपल्याला ज्या काही शंका असतील त्या शंकांचे उत्तर मी आपल्याला व्हॉट्सअपवरती देईन. व्हॉट्सअप नंबर खाली दोन्ही येतात, दोन्ही व्हॉट्सअप नंबर आहेत, आपण त्याच्यावरती शंका विचारू शकता. परंतु जर आपले एखादे प्रश्न असेल किंवा आपल्याला पत्रिका दाखवून मार्गदर्शन हवे असेल तर सशुल्क आहेत, त्याची आपल्याला फी भरावी लागते, लक्षात ठेवा. त्यानुसार आपल्या वेळेनुसार, माझ्या वेळेनुसार मी आपल्याला नक्कीच मार्गदर्शन करेन. आज आपण जे साप्ताहिक राशी भविष्य सुरू करणार आहोत ते सव्वीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दोन हजार चोवीस हे असे असणार आहे. मित्रांनो, मी ज्या ह्या आठवड्यातलं आपल्या जे जे रेमेडीज सांगणार आहे ती सगळ्यांना कॉमन आहे, पण ती तुम्ही नक्की करा, याचा आपल्याला नक्की फायदा होईल. गेल्या वर्षी मी कोणाला सांगितलं होतं, त्यांनी केलं, त्यांनाही त्याचा फायदा झाला. तर मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगेल ती रेमेडीज तुम्ही करा. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. सव्वीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य मीन राशी. या सप्ताहात कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींच्या आरोग्याबद्दल थोडीशी आपल्याला चिंता सतावेल किंवा काळजी वाटेल आणि त्याचा थोडासा मानसिक त्रास होऊ शकतो. कदाचित आपल्याला त्याच्यातून थोडे धन आणि वेळ दोन्ही खर्च करावा लागेल आणि ते दोन्ही देण्याकरता आपल्याला वेळ असणार नाही आणि कदाचित धनही मुबलक हातामध्ये असणार नाही. कदाचित सांगतोय, म्हणजे खर्च करण्याइतके सुद्धा आपल्याकडे हातात पैसे असणार आहे, अशा तुर्तास हातात असणार नाही, अशा काही घटना सुद्धा घडू शकतात. त्याचा थोडासा मानसिक त्रास होतो. चिंता करण्याची काही गरज नाही. योग्य वेळी आपल्याला योग्य व्यक्तीची मैत-, मित्राची, मैत्रिणींची साथ लाभेल आणि त्यांच्या मदतीमुळे आपल्या सगळ्या अडचणी सुद्धा दूर होतील. जीवनातील काही मोठ्या गोष्टींची जबाबदारी, मोठ्या गोष्टींचा निर्णय आपल्याला या सप्ताहात घ्यावाच लागेल. काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे, काय केल्याने काय फळ मिळणार आहे, काय न केल्याने काय नुकसान होणार आहे, या सगळ्या गोष्टींची शहानिशा अभ्यास करून आपण निर्णय घ्या. हा निर्णय आपल्या हिताचाच असेल, चांगला असेल आणि यातून चांगलंच घडणार आहे, यात काही शंका नाही. परंतु तो निर्णय घेण्यासाठी जर आपण उशीर केला किंवा विलंब केलात किंवा खूप टाळमटाळ केली, वेळ घालवलात, नंतर बघूया, नंतर करूया, तर याच्यातून मुद्दा नुकसान होऊ शकतं आणि हातात जी आता सध्या संधी मिळाली ती सुद्धा हुंकू शकते किंवा ती संधी, ती जी काय आपल्याला मिळालेली ऑफर आहे ती जाऊ शकते. तर याबद्दल आपण थोडासा विचार करा.
वैवाहिक जीवनामध्ये जे काही गैरसमज, वादविवाद होते ते सुद्धा दूर होतील, होऊ शकतात. जोडीदाराकडे आपल्याला विशेष लक्ष या सप्ताहात द्यावा लागणार आहे. त्यांच्या भावनेचा आदर कदर करणं खूप गरजेचं आहे. त्यांचा भावना पाहून, त्यांचा विचार पाहून आपल्याला थोडासा वागावं लागेल. एकदम टोकाची भूमिका भूमिका किंवा एकदम टोकाचे निर्णय घेणे आपल्याला थोडे नुकसानदायक किंवा त्रासदायक ठरू शकतात, त्याकडे लक्ष द्या. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे सत्तावीस आणि एकतीस, शुभ अंक असणार आहे चार आणि रंग असणार आहे आकाशी निळा. याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहात आपण जी रेमेडीज करायची किंवा उपाययोजना करायची आहे ही खूप युनिक म्हणजे पौराणिक आहे आणि ती सगळ्यांनाच माहिती नाहीये, परंतु आपण ती करा आणि त्याचा नक्की आपण अनुभव घ्या. खूप लोकांना या गोष्टी माहीत असत नाही. वर्षाच्या ज्या चोवीस एकादशी आहेत, कृष्ण पक्षातल्या आणि शुक्ल पक्षातल्या, प्रत्येक एकादशीला वेगवेगळं फळ आहे आणि त्याचे फळ वेगवेगळे मिळते ते एकादशी केल्याने, आणि प्रत्येकांची नावं सुद्धा वेगवेगळी आहेत. त्याचप्रमाणे एकोणतीस तारखेला जी एकादशी आहे त्याला खरं तर आता म्हणताना म्हणतात आपण काय म्हणतो, अजा एकादशी म्हणतो, पण त्याचं खरं नाव कृष्ण एकादशी आहे. कृष्ण एकादशी असं त्याचं नाव आहे, आपण अजा एकादशी म्हणतो. आता ह्या एकादशीला आपण जे एखादे व्रत केले किंवा एखादी पूजा अर्चा विष्णूची उपासना जर केली तर त्याचं फळ काय मिळतं, तर असं सांगितलंय शास्त्रामध्ये. हरिश्चंद्र राजाला गौतम ऋषींनी सांगितलेली गोष्ट आहे आणि उपाय करायला सांगितलं, एकादशीचा उपास करायला सांगितला होता. पूर्वजन्मापासून, पूर्वजन्मामुळे जर आपल्याला ह्या जन्मामध्ये काही त्रास होत असतील किंवा सतत काही गोष्टी तरी आपल्याला भोगावे लागत असतील किंवा निगेटिव्ह घडत असेल गेल्या जन्मामुळे, हे मी पूर्व सांगतोय, पूर्वजन्मामुळे किंवा पूर्वजन्माच्या पापामुळे, कृत्यामुळे, तर ह्या एकादशी केल्यामुळे त्याचं निवारण होतं असं पुस्तकांमध्ये, ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आहे. गौतम ऋषींनी जेव्हा हरिश्चंद्र राजाला सांगितलं, केव्हा सांगितलं, तुम्हाला हरिश्चंद्र राजाची कथा आपल्याला माहितीच आहे की प्राचीन काळामध्ये विश्वामित्राची दक्षिणा देण्यासाठी स्वतःचं घर दार मुलं बाळ सुद्धा त्याला विकावी लागली आणि शेवटी त्याला स्मशानात काम करावं लागलं. तर अशा स्थितीमध्ये त्याचं पुन्हा नीट व्हावं याच्यासाठी त्याला सांगितलेली ही कृष्ण एकादशी म्हणजे अजा एकादशीचं फळ सांगितलंय. तर आपण मुद्दाम या एकादशीच्या दिवशी एखादं व्रतवैकल्य करा, उपास केला तर अतिउत्तम, कारण श्रावणातलाच आहे तो. आणि तो उपास किंवा विष्णूची कुठली उपासना, विष्णू सहस्रनामाचं पठण करा, नमो भगवते वासुदेवायचा सोळाशे जप करा, याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या अडचणी दूर होतील. पूर्वजन्मांमुळे किंवा पूर्वसंचितामुळे एखादा जर आपल्याला त्रास होत असेल किंवा एखादी गोष्ट आपल्याला मिळत नसेल तर ती सुद्धा प्राप्त होईल. हे आपण नक्की करा. ह्या सांगितलेल्या उपाययोजना केल्याने खूप लोकांना चांगला फळ मिळतो. गेल्या वर्षी मी ही एखाद्याला रेमेडी सांगितले होते, त्याला त्याचं फळ मिळालं, त्याला त्याचं समाधानकारक उत्तर मिळालं किंवा त्याच्या अडचणी दूर झाल्या. आपण हे नक्की करा. आपल्याच राशीची इतर लोक कोणी असतील तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा.
आपण राशी भविष्य पाहून झाल्यानंतर एक लाईक करा मित्रांनो, कारण आम्ही खूप मेहनतीने हा व्हिडिओ करतो, अभ्यास करून घेऊन करतो लोकांच्या शंका किंवा अडचणी दूर होण्यासाठी. तर आपला एखादा लाईक सुद्धा आम्हाला खूप आशीर्वादागत असतो आणि आम्हाला सुद्धा एक उत्साह येतो, हा बाबा इतकी लोक आपले व्हिडिओज बघत आहेत आणि त्यांना त्याचा फायदा होत आहे. तर आपल्याला फक्त एक लाईक तरी करा, जमलं तर श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त असा मेसेज केला तरी चालेल, कारण आपण हे बघत आता त्याचा कुठेतरी परतफेड म्हणून हे करण्यास काही हरकत नाही. जर अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल, फक्त कुठल्या तरी व्हॉट्सअपच्या लिंकवरनं आपण व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये हे बघत असाल तर आपण हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला पाहता येईल. चला आता मित्रांनो, पुढच्या आठवड्यात नक्कीच भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.